मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, अलीकडच्या काळामध्ये विमा ही गोष्ट खूप गरजेची झालेली आहे. मग तो अपघाती विमा असेल, मृत्यू विमा असेल, मेडिकल विमा असेल किंवा आणि कोणताही विमा असेल. कारण जेव्हा आपत्ती येते, नैसर्गिक आपत्ती असेल किंवा अचानक येणारी आपत्ती असेल ती येते, त्यावेळी त्याच्यातून खूप सावरणं हे मानसिकदृष्ट्या तर खूप कठीण असतं, पण आर्थिकदृष्ट्यासुद्धा ती गोष्ट कठीण असते. त्यामुळे आताच्या काळामध्ये विमा ही गोष्ट अत्यंत गरजेची झालेली आहे. तर विमा निवडताना तो कोणता निवडावा, कसा निवडावा याची प्रत्येकाला जाणीव आहे किंवा आपण विमा निवडताना खूप काळजीपूर्वक तो निवडतो. त्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, त्याचा प्रीमियम किती आहे, तो आपल्याला परवडणारा प्रीमियम आहे का, वगैरे वगैरे. आणि आपण जो विमा घेतो तो आपल्याला खरोखरच आवश्यक आहे का, या सगळ्या गोष्टी आपण तपासून विमा निवडत असतो. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो विमा तुमचा जेव्हा ऑटो डेबिट विमा पडतो त्याच्यात काही गोष्टीत फसवणूक होण्याची शक्यता असते आणि अशी फसवणूक प्रीमियममध्ये होते आणि ती म्हणजे गव्हर्नमेंटच्या विमा पॉलिसीच्या बाबतीत होते. त्यामुळे त्या बाबतीत सावध करणारा हा व्हिडिओ आहे, तो त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. तर आजच्या मूळ विषयाकडे येण्यापूर्वी मी तुम्हाला महत्त्वाचं एक सांगणार आहे, जी गोष्ट महत्त्वाची आहे, जरी विषयाला विषयांतर करणारी असली तरी. मित्र हो, आपण जेव्हा अपघाती विमा काढतो किंवा मृत्यूपश्चातला विमा काढतो त्यावेळी एक गोष्ट निश्चितपणे लक्षात ठेवा. ज्या ज्या ठिकाणी आपण कुठे गुंतवणूक केलेली आहे, कुठे इन्शुरन्स किंवा विमा काढलेला आहे, त्याची माहिती तुमच्या कायदेशीर वारसाला किंवा तुम्ही ज्याला नॉमिनी लावला आहे त्याला वेळीच द्या. कारण मृत्यू ही गोष्ट कधीही सांगून येत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मृत्यू आल्यावर आपण असं म्हणू शकत नाही की आपल्याला काही गोष्टी आपल्या नातेवाईकाशी बोलायच्या राहिल्या, महत्त्वाचं बोलायचं राहिलं, मी ते बोलतो आणि मग आपण जाऊ, असं म्हणू शकत नाही. कारण ती गोष्ट अटळ आहे आणि अचानक येणारी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही वेळच्या वेळी ज्या काही कुठे इन्व्हेस्टमेंट केला असतील, कुठे इन्शुरन्स काढला असेल तर त्याची पूर्ण माहिती तुमच्या कायदेशीर वारसाला लिखित स्वरूपात द्या, जेणेकरून त्याची आपल्या मृत्यूनंतर धावपळ उडणार नाही. कारण कसं असतं, आपण खूप इन्व्हेस्टमेंट करतो, आपण पोट मारून, आपल्या काही अपेक्षा मारून किंवा आपल्या सवयी किंवा आपल्या आवड आहेत त्याला मुरड घालून आपण ही पॉलिसीची रक्कम जी असते ती जमा करतो, आपण त्याचा प्रीमियम भरत असतो. आणि तो जेव्हा फुकट जातो, जेव्हा आपण क्लेमच करत नाही आपले जे कोणी वारसदार असतात, त्यावेळी तो फुकट जातो आणि कंपनीला फायदा होतो.
आणि आपले जे वारसदार असतात ते खूप झगडत असतात परिस्थितीशी, कारण त्यांचा एक तर कमवता माणूस गेलेला असतो, त्यामुळे ते मानसिकदृष्ट्या खचलेले असतात आणि त्याच्यात त्यांनाच माहिती नसतं की आपण कुठे कुठे काय काय गुंतवणूक केली. तर अशावेळी आपण खूप नुकसानीत येऊ शकतो. त्यामुळे आपण केलेल्या इन्व्हेस्टमेंटबद्दल तुमच्या जोडीदाराला किंवा तुमच्या कायदेशीर वारसाला योग्य वेळी योग्य माहिती आणि सर्व माहिती देणं आवश्यक आहे. तर आता आपण येऊया मूळ विषयाकडे. मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जेव्हा पहिल्यांदा सत्तेवर आले त्यावेळी त्यांनी सर्वसामान्यांसाठी विमा पॉलिसी 2 चालू केल्या होत्या. त्या 2 पॉलिसी कोणत्या होत्या ते आपण आधी पहिलं पाहू. तर त्यातली पहिली पॉलिसी जी होती ती पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना म्हणजे PMJJBY ही योजना होती. आता त्या योजनेसाठी अटी काय होता त्या पाहू आपण. तर या योजनेसाठी अटी ज्या होत्या तर त्याचा पहिला म्हणजे तिचा वार्षिक प्रीमियम त्या काळी होता, त्यावेळी होता 365 रुपये, जो आता वाढून 436 रुपये प्रतिवर्ष असा झालेला आहे. या योजनेमध्ये भाग घेण्यासाठी तुमचं वय हे 18 ते 50 वर्ष या दरम्यान असलं पाहिजे. दरवर्षी 15 मे ते 31 मे या दरम्यान तुमच्या खात्यातून ज्या बँकेकडे तुम्ही याच्यासाठी नोंदणी केली या विम्यासाठी, त्या बँकेमध्ये असलेल्या तुमच्या खात्यातून ही रक्कम ऑटो डेबिट पडते, म्हणजे तुम्हाला भरायला जायला लागत नाही, ती ऑटो डेबिट पडते. आता <clears throat> या योजनेचा लाभ कोणाला मिळेल ते सांगतो तुम्हाला. तर कोणत्याही कारणाने मृत्यू झाला म्हणजे किती, 18 वर्षापासून 50 वर्षापर्यंत तुमचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाला तर तुमच्या परिवाराला 2 लाख रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात. हा याचा महत्त्वाचा विषय आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला 2 लाखाचं कव्हर मिळतं. या आणि योजनेचा कालावधी असतो 1 वर्षाचा. ह्या वर्षी तुमचे डेबिट पडले की पुढच्या वर्षीच्या 31 मेपर्यंत तुम्हाला ते विमा कव्हर राहतं. दुसरी एक योजना आहे ती प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला 18 ते 70 वर्षे वय असलेले कोणतीही व्यक्ती या विमा पॉलिसीमध्ये सामील होऊ शकते. याचा वार्षिक प्रीमियम जो होता तो सुरुवातीला 12 रुपये होता, आता तो वाढवून 20 रुपये झालेला आहे. हा जो वार्षिक प्रीमियम आहे 20 रुपयाचा, तो सुद्धा 15 ते 31 मे या दरम्यान तुमच्या खात्यातून ऑटो डेबिट होतो. आता या योजनेचा लाभ कोणाला मिळतो? तर या योजनेअंतर्गत कोणत्या तरी दुर्घटनेमध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला किंवा तो पूर्णपणे अपंग झाला तर त्याला 2 लाखाचं कव्हर मिळतं, विमा कव्हर मिळतं. आणि जर अंशतः दिव्यांग झाला, अपंग झाला तर त्याला 1 लाख रुपयापर्यंतचं कव्हर मिळतं. याच्यासाठी तुम्हाला अट फक्त एकच आहे की तुमचं वय हे 18 ते 70 वर्षे या दरम्यान असलं पाहिजे. आता हे दोन आपण योजना ऐकल्या तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ह्याच्यातली एकच अट महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या आयुष्याची, तुमच्या वयाची. पहिल्या मागाशी सांगितलं प्रधानमंत्री जीवन विमा योजना, तिला अट आहे ती 18 ते 50 वर्षे आणि ही प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना जी सांगितली तिला वयाची अट आहे ती 18 ते 70 वर्षे. तर मित्रांनो, हे ऑटो डेबिट पडतं. हे ऑटो डेबिट पडतं तर आपण एरवी इतर इन्शुरन्सचे जे पॉलिसी असतो त्या प्रीमियम ते आपण भरायला जातो आणि हे ऑटो डेबिट पडतो. ऑटो डेबिटचा फायदा सरकारला कसा होतो तुम्हाला सांगतो. आता तुमचं वय, आता समजा तुम्ही प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना काढलेली आहे, ती 70 वर्षापर्यंत तुम्हाला चालू राहणार, त्याचा लाभ मिळणार तुम्हाला. पण तुम्हाला 71 वर्ष जरी झालं तरी 71 तुमचा त्या वर्षीचा हप्ता कट होतो. पण तुम्ही त्याचा 71व्या वर्षी तुमचा हप्ता कट झाला, खरा म्हणजे व्हायला नाही पाहिजे, कारण तुमची 70व्या वर्षापर्यंत 70 वर्ष पूर्ण झाली की तुम्हाला या पॉलिसीचा पुढे लाभ मिळत नाही. 70 वर्षे होऊन एक दिवस जर झाला तर तुम्हाला या पॉलिसीचा लाभ मिळत नाही. मग त्या वर्षीचा प्रीमियम कट नाही झाला पाहिजे, आपोआपच बंद झाला पाहिजे. तर असं होत नाही. तुम्ही जोपर्यंत त्या बँकेला सांगायला जात नाही की माझी बाबा आता 70 झाली तर ही या योजनेचा आता प्रीमियम जो कट होतो आहे तो तो बंद करा, हे जोपर्यंत तुम्ही सांगायला जात नाही तोपर्यंत बँक ऑटो डेबिट पाडतच राहते. आणि तुम्ही जेव्हा प्रीमियम ह्याचा लाभ घ्यायला जाल ज्यावेळी, त्यावेळी तुम्हाला सरळ सरळ अटी दाखवल्या जातात की ही अट आहे, ही तुमची वय, तुमचं वय उलटून गेलेलं आहे, त्याचा लाभ मिळत नाही. मला एक कळत नाही, जर लाभ द्यायचा नसेल तर बँकेनं त्याच वेळी म्हणजे जेव्हा वयाची इतकी वर्ष पूर्ण होतात, म्हणजे एका योजनेमध्ये 50 वर्षाचं वय आहे, वयोमर्यादा आहे आणि दुसऱ्या विमा योजनेमध्ये 70 वर्षापर्यंतची वयोमर्यादा आहे. तर जेव्हा 50 वर्षे किंवा 70 वर्षे त्या व्यक्तीला कंप्लीट होतील त्यावेळी त्यांना ऑटो डेबिट जे प्रीमियम ऑटो डेबिट करून जे प्रीमियम उकळला जातो तो बंद केला पाहिजे. तर तसं ते होत नाही. याच्यातून खूप पैसा सरकार काढतं. आता ही फसवणूक टाळणे, आता मला एक सांगा, प्रत्येक ठिकाणी आपण आधार जोडलेला आहे, पॅन कार्ड जोडलेला आहे आणि या आर्थिक व्यवहाराशी संबंधित ज्या गोष्टी आहेत तिथे तर पॅन कार्ड, आधार कार्ड जोडलेलीच असतात, तुमचे बँक अकाउंट असेल वगैरे वगैरे. तर त्यामुळे तुमच्या जन्मतारखेची नोंद ही बँकेकडे राहते, आधार कार्डच्या रूपात राहते, पॅन कार्डच्या रूपात राहते आणि नोंदणीच्या रूपात सुद्धा राहते. अशा 3 प्रकारे तुमची नोंदणी राहते.
अशी नोंद, त्यामुळे त्यांना किती वर्ष कंप्लीट झाली हे कळतं बँकेला. मग त्यांनी अशी सिस्टीम लावणं गरजेचं आहे ना की ऑटो डेबिट जसं पडतं तसं ऑटो डेबिट बंद होण्याची सुद्धा सिस्टीम लावली पाहिजे त्यांनी. तर तसं कुठलीही बँक अजून तरी लावत नाही. तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता किंवा काही जणांनी त्याचा अनुभवसुद्धा घेतलेला असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या विमा अशा आहेत ना, ह्या दोन विमा योजना त्या खरा खूप चांगल्या आहेत. पण या योजना आता एखादा माणूस व्यक्तिमृत झाला आणि त्यानं ह्या विमा पॉलिसी काढली असेल तर त्याच्या नातेवाईकांना माहितीच नसतं की अशी काहीतरी पॉलिसी त्यानं काढलेली आहे. कारण त्यांना कुठल्या माहिती राहतात, ज्या खाजगी विमा कंपन्या आहेत त्यातल्या त्यात सरकारी म्हटले तर LIC आहे, या ठराविकमध्ये गुंतवणूक केलेली माहिती राहते. बरं, ही विमा पॉलिसी अशा आहेत दोन्ही की त्या ऑटो डेबिट पडतात, त्यामुळे प्रीमियम भरायला आपण जात नाही. प्रीमियम भरायला जर गेलो असतो तर आपल्या लक्षात राहतं की आपण ह्याचा प्रीमियम भरतो आहे तर भरायला जातो. तर आपण या गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे, आपल्या नातेवाईकांना सांगितलं पाहिजे. तर असं आपलं तसं नसतं, आपण तशा गोष्टी सांगत नाही, सांगण्याचा विषयच येत नाही, कारण ते ऑटो डेबिट पडलेले असतात. त्यामुळे आपलं फार कमी लक्ष असतं ह्या दोन्ही विमा योजनांकडे आणि त्यामुळे सरकारला प्रचंड पैसा मिळतो. आणि अशा व्यक्तीचा मृत्यू झाला जो या विमा योजनेमध्ये सहभागी आहे तर त्याला कोणी विचारायलाही जात नाही, सरकारकडे पैसे मागायलाही जात नाही, त्यामुळे ते पैसे तसेच सरकारकडे साठवून राहतात. मित्रो, या गोष्टी जी तुम्हाला मी सांगितली ती अतिशय महत्त्वपूर्ण होते आणि त्या गोष्टीकडे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष ठेवा. आणि जे पहिल्यांदा मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की तुम्ही जिथं जिथं कुठे नोंदणी करता, कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट करता, त्याची तुम्ही कायदेशीर वारसाला तुमच्या माहिती दिली पाहिजे लिखित स्वरूपात, जी त्याच्या कायम लक्षात राहील अशी माहिती तुम्ही दिली पाहिजे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओबाबत तुमची जी काही मतं असतील ती कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नव्या माहितीपर व्हिडिओसह किंवा एका रोखठोक विचार घेऊन. तोपर्यंत नमस्कार.